नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shubham. I am from Maharashtra. तर महाराष्ट्रामधील एका छोट्याशा गावामधून मी बिलॉंग करतो आणि व्हिडिओ यासाठी बनवतो आहे की मी नवीन चॅनल सुरू केलं आहे यूट्यूबला. त्यावर मी काही शॉर्ट्स देखील अपलोड केलेत मित्रांनो आणि त्या शॉर्ट्सला चांगले व्ह्यूज पण आलेत, त्याबद्दल तुमचे आभार. तर मित्रांनो, कसं असतं ना, आपण काहीतरी नवीन करण्यासाठी एखादी सुरुवात करतो तर आपल्या स्वतःविषयी आपल्याला इंट्रोडक्शन देणं गरजेचं आहे. तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला आहे. म्हणलं थोडीशी इंट्रोडक्शन द्यावी स्वतःबद्दल. तर मी एका शेतकरी कुटुंबातून बिलॉंग करतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला सगळी शेती आहे, ऊसाची शेती आहे, सोयाबीन आहे, झाडे आहे. म्हणजे आमच्या इकडे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती केली जाते मित्रांनो. म्हणजे जवळपास सगळा वर्ग हा शेतकरीच आहे असं समजलं तरी काही हरकत नाही. आणि शेतकरी म्हणजे काय, असे साधेसुधे शेतकरी नाही आमच्या इकडं, सगळे असे प्रगतशील शेतकरी आहे मित्रांनो. पाणी पण आहे. तर मित्रांनो, मी यूट्यूबला काही सुरुवातीला शॉर्ट्स अपलोड केले होते आणि त्या शॉर्ट्सला पण चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स यायला लागला, व्ह्यूज यायला लागले. आणि माझी पहिल्यापासून इच्छा होती की यूट्यूबला व्लॉगिंग सुरू करावी, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन व्लॉगिंग सुरू करावी अशी माझी इच्छा होती पहिल्यापासूनच. तर म्हणलं आधी शॉर्ट्स अपलोड करून बघूयात कसा रिस्पॉन्स आहे, काय आहे. तर चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळाला मित्रांनो तुमच्याकडून. तर आता मी व्लॉग अपलोड करायला सुरुवात करणार आहे मित्रांनो. तर त्यासाठीच म्हणलं आधी आपण एक इंट्रोडक्शन व्हिडिओ बनवूयात छोटासा. तर कसं आहे ना मित्रांनो, काहीतरी नवीन सुरू करण्यासाठी पण माणसामध्ये हिंमत असावी लागते नाही का. उगाच याला त्याला घाबरून आपण घरामध्ये बसून राहायचं, हे नका करू ते नका करू, तर म्हणलं जाऊ द्या मरू द्या, दुनिया गेली, समजून जा तुम्ही. तर अशी मी सुरुवात केली आहे मित्रांनो. तर तुम्ही सपोर्ट करा चांगला मला मित्रांनो, नक्कीच चांगल्या प्रकारे व्लॉगिंग मी करणार आहे आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेल. कसं असतं ना मित्रांनो, आपण काहीतरी करायला सुरुवात केली ना तर जळणारे खूप असतात. म्हणजे आपल्या जवळचेच लोक आपल्याला सपोर्ट करत नाही मित्रांनो, अशी वस्तुस्थिती आहे. म्हणजे एक वेळेस परके लोक बरे, पण आपल्या जवळचे नको असं वाटतं. कारण समजून जा तुम्ही की तुमचे कोणी मित्रमैत्रिणी वगैरे असतील तर कोणी तुमच्या व्हिडिओला लाईक करणार नाही मित्रांनो.
आणि ते व्ह्यू आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येऊ नये म्हणून ते आपला व्हिडिओ पण पाहणार नाही. कारण कशी समाजाची प्रवृत्ती आहे, वरती जाणाऱ्या माणसाला खाली खेचणं. तुम्हाला ग्रॅव्हिटेशनल फोर्स माहितीच असेल मित्रांनो. म्हणजे कसं असतं, कोणती पण वस्तू अशी वरती फेकली ना ती खालीच पडणार, तर ग्रॅव्हिटी त्या वस्तूला खाली ओढून घेणार. तर समाजाला तुम्ही ग्रॅव्हिटी म्हणलं तरी चालेल, कारण माणूस एखादा वरती गेला ना मित्रांनो की समाज त्याला असा खाली ओढणार म्हणजे ओढणारच. तर जाऊ द्या मित्रांनो, आपल्याला काय त्या गोष्टीशी काय देणं घेणं नाही, आपला विषय वेगळा आहे. तर केली एक मी नवीन सुरुवात मित्रांनो, तुम्ही नक्कीच सपोर्ट कराल अशी मला अपेक्षा आहे मित्रांनो. कारण कसं असतं ना, सगळेच लोक असे नसतात मित्रांनो. काही काही लोकांना वाटतं की याने वरती जावं, काहीतरी वेगळं करावं, तर ते लोक करतात मित्रांनो सपोर्ट. आणि यूट्यूबर आहेत, बरेच आहेत असे लोक की ज्यांना वाटतं की म्हणजे काहीतरी सपोर्ट वगैरे करावा, तर अशीच अपेक्षा करतो मित्रांनो. तर मित्रांनो, यूट्यूबला मी जे शॉर्ट्स अपलोड केलेत ते स्पोर्ट्स या कॅटेगरीमधले आहेत. म्हणजे मी स्वतः एक स्पोर्ट पर्सन आहे मित्रांनो आणि मला आवड आहे त्या स्पोर्ट्सची, म्हणून मी ते शॉर्ट्स अपलोड केलेत मित्रांनो. कारण फिटनेसची पण मला पहिल्यापासूनच आवड होती मित्रांनो. तर म्हणलं चला आपल्या स्पोर्ट्सपासूनच सुरुवात करावी, म्हणून मी ते स्पोर्ट्सचे शॉर्ट अपलोड केलेत मित्रांनो. तर ते तुम्ही एकदा बघून घ्या. पुन्हा एकदा मी एक व्लॉगिंगचा व्हिडिओ तयार केला आहे मित्रांनो, मी अपलोड करणारच होतो, पण म्हणलं आधी आपली इंट्रोडक्शन द्यावी, माहिती द्यावी थोडक्यात, म्हणजे व्ह्युअर्सला पण समजतं नाही का, डायरेक्ट आला उठला आणि टाकला व्लॉगिंगचा व्हिडिओ, काही कोणाला पत्ता नाही काही नाही. म्हणून म्हणलं चला आधी एक छोटासा व्हिडिओ बनवू आणि आपली माहिती देऊ आपल्या व्ह्युअर्सला, त्यांना पण समजलं पाहिजे ना की बाबा हा कोण आहे नेमकं, कुठून आला आहे, म्हणजे आजच उठला आहे आणि लगेच ब्लॉग बनवला आहे टाकला आहे. म्हणूनच व्हिडिओ बनवून इंट्रोडक्शन देण्याचा हा छोटासा प्रयत्न मित्रांनो. तर तुम्ही पण नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो. म्हणजे अशी अपेक्षा नाही की आता व्हिडिओ टाकला आणि लगेच तो 1 मिलियन 2 मिलियन व्ह्यू झाले त्या व्हिडिओला, अशी पण काय अपेक्षा नाही. पण थोडंफार असतं ना मित्रांनो, म्हणजे थोडेफार व्ह्यू आले तर कसं माणसाचा कॉन्फिडन्स पण वाढला जातो आणि काहीतरी करण्याची इच्छा पण जागृत होते. तर तसंच काहीतरी आहे मित्रांनो.
नक्कीच तुम्ही सपोर्ट कराल याची मला खात्री मित्रांनो. मला तशी कॅमेरापुढे बोलण्याची जास्त काही सवय नाही मित्रांनो, पण तरी मला स्वतःला असं वाटतं आहे की मी बऱ्यापैकी प्रयत्न केला आहे कॅमेऱ्यापुढे बोलण्याचा आणि व्हिडिओ पण चांगला आलाच असेल असं मला स्वतःला वाटतं आहे. आणि मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते माझ्या व्ह्युअर्सला की जे पण कोणी चॅनलवर नवीन येतील तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा मित्रांनो, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ समजा माझ्या मराठी प्रेक्षकांपर्यंत तर नक्कीच जाईल याची मला खात्री आहे. पण मला असं वाटतं मित्रांनो की हे जे व्हिडिओ मी बनवतोय ते फक्त आपल्या मराठी माणसापर्यंत न जाता हे पूर्ण भारतातील लोकांपर्यंत पोचले पाहिजे मित्रांनो, त्यांना पण माहिती मिळाली पाहिजे. तर सगळेच व्लॉग मराठीमध्ये असतील असं नाही, काही व्लॉग हिंदीमध्ये करण्याचा देखील मी प्रयत्न करेल, कारण की हिंदी कशी युनिव्हर्सल लँग्वेज आहे मित्रांनो, सगळ्यांना समजते आणि कम्फर्टेबल पण वाटते. तर काही व्हिडिओ निश्चितच हिंदीमध्ये करण्याचा मी प्रयत्न करेल मित्रांनो. तर कोणी असं समजण्याचं कारण नाही मित्रांनो की हा महाराष्ट्रामध्ये राहतो, मराठी आहे, मराठी माणूस आहे. आपल्याला सगळ्या भाषा प्रिय आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिले आपली मातृभाषा मराठी. आपल्या मातृभाषेसाठी तर काही पण, कुठे पण आणि कधी पण मित्रांनो. पण काहींचं असतं नाही का, कारण की हा महाराष्ट्रातला आहे बाबा, मराठी मुलगा आहे आणि हिंदीमध्ये ब्लॉगिंग करतो, तर याला काय मराठीवर प्रेम नाही का? तर तशातला काही भाग नाही मित्रांनो. मराठीवर नक्कीच सगळ्यात वरती आपली मराठीच राहील मित्रांनो, अशी तुम्हाला मी ग्वाही देतो. तर व्हिडिओ याचसाठी बनवला होता मित्रांनो की म्हणलं चला स्वतःविषयी थोडी इंट्रोडक्शन द्यावी आपल्या व्ह्युअर्सला, त्यांना पण समजून जाईल. आणि व्हिडिओ काय जास्त मोठा बनवत नाही मित्रांनो, 2, 4, 5 मिनिटाचा हा व्हिडिओ होईल, जास्त काही मोठा बनवत नाही. हा माझा तसा पहिलाच व्हिडिओ आहे, फक्त इंट्रोडक्शनसाठी मी हा व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. लवकरच व्लॉग मी अपलोड करेल मित्रांनो. तर चला मित्रांनो, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.